Audio Jungle. Audio Jungle.
अलीकडे जागेचा मोठा अभाव निर्माण झाला आहे. जागेच्या कमतरतेमुळे आता शेतकरी बांधव शेतात घर बांधू लागले आहेत. जर तुम्हीही शेतकरी असाल किंवा शेतकरी कुटुंबातील असाल आणि शेतात घर बांधण्याचा विचार करत असाल तर थोडं थांबा. आधी जमिनीवर घर बांधले जाऊ शकते का, त्याच्या कायदेशीर बाजू काय आहेत हे जाणून घ्या. गावाकडे आपल्या शेतात चांगलं घर असावं अशी अनेक लोकांची अपेक्षा असते. घरासमोरून आपलं संपूर्ण शेत दिसावं असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटत असतं. त्यामुळे शेतकरी बांधव शेतजमिनीवर घर बांधण्याचा निर्णय घेत असतात. तसेच शेतकऱ्यांच्या शेतात घर बांधण्याचे दुसरं कारण म्हणजे अलीकडे जागेचा मोठा अभाव निर्माण झाला आहे. जागेच्या कमतरतेमुळे आता शेतकरी बांधव शेतात घर बांधू लागले आहेत. जर तुम्हीही शेतकरी असाल किंवा शेतकरी कुटुंबातील असाल आणि शेतात घर बांधण्याचा विचार करत असाल तर थोडं थांबा. आधी जमिनीवर घर बांधले जाऊ शकते का, त्याच्या कायदेशीर बाजू काय आहेत हे जाणून घ्या. शेतजमिनीवर घर बांधले जाते का? शेतजमिनीशी संबंधित नियमानुसार शेतजमिनीवर घर बांधले जाऊ शकत नाही. शेतजमिनीवर घर बांधण्यासाठी परवानगी घ्यावी लागते. जमीन मालकाला सुद्धा परवानगीशिवाय शेतजमिनीवर घर बांधता येत नाही. अशा परिस्थितीत जर तुम्ही शेतजमिनीवर घर बांधले तर तुम्हाला ते पाडावे लागू शकते. जर तुम्हाला शेतजमिनीवर घर बांधायचे असेल तर यासाठी तुम्हाला जमीन अकृषिक म्हणजेच नॉन ॲग्रिकल्चर जमीन करावी लागणार आहे. शेतजमिनीचे नॉन ॲग्रिकल्चर जमिनीमध्ये रूपांतर झाल्यानंतर तुम्ही अशा जमिनीवर घर बांधू शकता किंवा कोणताही व्यवसाय करू शकता. शेतात घर बांधण्यासाठी सरकारी परवानगी कशी मिळवायची? तुम्हाला घर बांधण्यासाठी नगर परिषद किंवा ग्रामपंचायतीकडून NOC घेणे आवश्यक राहणार आहे. शेतजमिनीचे निवासी जमिनीत म्हणजेच NA मध्ये रूपांतर करण्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्रे लागतात. यामध्ये जमीन मालकाचे ओळखपत्र असणे आवश्यक आहे. यासोबतच पिकाची नोंद, भाडेकरू व मालकी हक्काची नोंदही आवश्यक आहे. जमीन वापर योजना, सर्वेक्षण नकाशा, जमीन महसूल पावती देखील विचारली जाते. याशिवाय त्या जमिनीवर कोणतीही थकबाकी किंवा कोणताही खटला नसावा हे सर्वात जास्त महत्त्वाचे आहे. या सगळ्या गोष्टींची पूर्तता झाली की लगेच तुमचा घर बांधण्याचा मार्ग मोकळा होतो. जमीन NA करण्यासाठीची प्रक्रिया काय आहे? सर्वप्रथम तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज करणे गरजेचे आहे. जिल्हाधिकाऱ्यांना अर्ज केल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तुमच्या जमिनीची पडताळणी केली जाते. जमिनीच्या पडताळणीची जबाबदारी ही तहसील कार्यालयाकडे देण्यात येते. त्यानंतर तुमची जमीन आणि त्यासाठीचे नियम तपासले जातात व त्यानंतर तुमची जमीन NA plot म्हणून वापरण्यास परवानगी देण्याबाबत असा आदेश काढला जातो. या आदेशानंतर महसूल विभागात याबाबतची नोंद केली जाते. शासनाचा नवीन GR काय सांगतो? या प्रक्रियेच्या संबंधात महाराष्ट्र शासनाने 23 मे 2023 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी केला असून त्याद्वारे आता बिल्डिंग प्लॅन मॅनेजमेंट सिस्टीम सुरू करण्यात आलेली आहे. या अंतर्गत आता बिगर कृषी वापर प्रमाणपत्रे आणि बांधकाम तसेच विकास परवानगी जारी करण्याकरिता या प्रणालीचा वापर करण्यात येणार आहे. जर आपण यामध्ये महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड 1966 नुसार विचार केला तर शेतजमीन बिगर कृषी कारणासाठी वापरण्याकरिता किंवा सदर जमिनीच्या वापरामध्ये काही बदल करायचे असतील तर याकरिता जिल्हाधिकाऱ्यांची पूर्व परवानगी आता आवश्यक आहे. दुसरे महत्त्वाचं म्हणजे जमिनीचा जर औद्योगिक वापर किंवा टाउनशिप प्रोजेक्टसारख्या इतर कारणाकरता वापर करायचा असेल तर नगर नियोजन योजनेच्या औद्योगिक क्षेत्रात अस्तित्वात असेल तर महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगररचना अधिनियम 1966 किंवा इतर कोणत्याही लागू असलेल्या कायद्याअंतर्गत यामध्ये काही महत्त्वाच्या अटीची पूर्तता करणे गरजेचे आहे. त्या संदर्भात काही अटी आहेत. यामध्ये ज्या व्यक्तीला शेतजमिनीचा एखाद्या गृहप्रकल्पाकरिता वापर करायचा असेल तर त्याच्याकडे त्या जमिनीचा ताबा असणे गरजेचे आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे जमीन किंवा त्या जमिनीची कोणताही भाग एखाद्या सार्वजनिक हिताकरिता आवश्यक प्रकल्पासाठी राखीव नसावा.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.